नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील पंधरा धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी खुशखबर. तीन सप्टेंबर बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सामाजिक न्याय, ऊर्जा, कामगार, आदिवासी विकास आणि नगरविकास क्षेत्रातील महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य पंधराशे रुपयावरून पंचवीसशे रुपये करण्यात आले. महानिर्मितीच्या औष्णिक केंद्रातील राखेच्या वापराबाबत धोरण निश्चित झाले. पुणे, ठाणे, नागपूर मेट्रो प्रकल्पांना कर्ज मंजूर झाले. तर मुंबईतील Wadala Gateway of India metro मार्गिकेस तेवीस हजार चारशे सत्याऐंशी कोटींची तरतूद मिळाली. पुणे लोणावळा लोकलसाठी नवीन मार्गिका, नागपुरात आंतरराष्ट्रीय व्यापार केंद्र आणि उच्च न्यायालयाच्या नवीन संकुलासाठी तीन हजार सातशे पन्नास कोटींना मान्यता देण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत कोणकोणते निर्णय घेतले त्याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार ऐवजी आता अडीच हजार रुपये मिळणार आहेत. सामाजिक न्याय विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, महानिर्मिती कंपनीच्या औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रातील राखेच्या वापराबाबतचे धोरण निश्चित करण्यात आले आहे. ऊर्जा विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व सेवा शर्तीचे विनियमन अधिनियम दोन हजार सतरामध्ये सुधारणा. कामगार विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय, कारखाने अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये सुधारणा. कामगार विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, अनुसूचित जमातीतील नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना सुवर्ण महोत्सवी आदिवासी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजनेऐवजी केंद्र सरकारची पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना लागू करणार. आदिवासी विकास विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, मुंबईतील आणि डेपो वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया या मेट्रो मार्गिका अकरा प्रकल्पास मान्यता. तेवीस हजार चारशे सत्याऐंशी कोटी एकावन्न लाख रुपयांची तरतूद. नगर विकास विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. नागपूर शहराभोवती बाह्यवळण रस्ता व त्यालगत चार वाहतूक बेटांची निर्मिती करण्यात येणार आहे. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत नागपूर शहराभोवती बाह्यवळण रस्ता व त्यालगत चार वाहतूक बेट विकसित करण्यात करण्यात येणार आहेत. नगर विकास विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, मुंबईतील वांद्रे पूर्व येथील उच्च न्यायालयाच्या नवीन संकुल बांधकामाच्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. प्रकल्पासाठी तीन हजार सातशे पन्नास कोटी रुपयांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली. विधी व न्याय विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. पुणे मेट्रोवरील बालाजीनगर, बिबेवाडी या दोन नवीन स्थानकांना मंजुरी देण्यात आली आहे. स्वारगेट ते कात्रज मेट्रो मार्गावर बालाजीनगर व बिबेवाडी ही दोन नवीन मेट्रो स्थानके उभारण्यास आणि कात्रज मेट्रो स्थानकाचे दक्षिणेकडे सुमारे चारशे एकवीस मीटरने स्थलांतरण करण्यास व यासाठीच्या सहाशे त्र्याऐंशी कोटी अकरा लाख रुपयांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली आहे. नगर विकास विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. मुंबई नागरी परिवहन प्रकल्प टप्पा तीन व तीन अ प्रकल्पातील लोकल उपनगरीय रेल्वे गाड्यांच्या खरेदीसाठी कर्जास मान्यता देण्यात आली आहे. बाह्य सहाय्यित कर्ज घेण्याऐवजी पूर्णतः रेल्वे व राज्य शासनाच्या निधीतून सहाय्य देण्यास तसेच त्यामध्ये राज्य शासनाच्या वतीने पन्नास टक्के आर्थिक सहभाग देण्यास मान्यता. नगर विकास विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. मुंबई नागरी परिवहन प्रकल्प M U T P three B या प्रकल्पातील राज्य शासनाच्या पन्नास टक्के आर्थिक सहभागास मान्यता देण्यात आली आहे. नगर विकास विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. पुणे ते लोणावळा लोकल उपनगरीय रेल्वेच्या तिसऱ्या व चौथ्या मार्गिका प्रकल्प खर्चाची तरतूद करणार. मुंबई नागरी परिवहन प्रकल्पाच्या धर्तीवर आर्थिक भार उचलणार. नगर विकास विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, ठाणे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ दरम्यान उन्नत मार्गाला मान्यता मिळाली. हा प्रकल्प सिडको महामंडळाच्या माध्यमातून सार्वजनिक खाजगी भागीदारी अंतर्गत बी ओ टी तत्वावर राबविण्यात येणार आहे. नगर विकास विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. नवीन नागपूर अंतर्गत आंतरराष्ट्रीय व्यापार व वित्तीय केंद्र विकसित करण्यात येणार आहे. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण मौजा गोंधणी व मौजा लांडगाव, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथील एकूण अंदाजे क्षेत्र सहाशे ब्याण्णव पॉईंट झिरो सहा हे आर जागा संपादित करून सार्वजनिक हितार्थ नवीन नागपूर अंतर्गत विकसित करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबविण्यास तत्वतः मान्यता. नगर विकास विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. ठाणे वर्तुळाकार मेट्रो, पुण्यातील मेट्रो मार्गिका दोन, मार्गिका चार तसेच नागपूर मेट्रोच्या टप्पा दोनच्या कर्जास मान्यता देण्यात आली आहे. ठाणे अंतर्गत वर्तुळाकार मेट्रो प्रकल्प, पिंपरी चिंचवड ते Nigdi metro railway corridor, Swargate ते कात्रज मेट्रो रेल्वे कॉरिडॉर, वनाज ते रामवाडी मार्गिका क्रमांक दोनच्या विस्तारित मार्गिका वनाज ते चांदणी चौक व रामवाडी ते वाघोली विठ्ठलवाडी, पुणे मेट्रो मार्ग चार, खडकवासला स्वारगेट हडपसर खराडी आणि नळ स्टॉप वारजे माणिकबाग उपमार्गिका व नागपूर मेट्रो रेल्वे टप्पा दोन या रे मेट्रो रेल्वे प्रकल्पांसाठी घेण्यात येणाऱ्या बाह्यसहाय्यित कर्जाचे आकस्मिक दायित्व स्वीकारण्यास, प्रकल्पांचे करारनामा, कर्ज करारनामा आणि दुय्यम वित्तीय करारनामे करण्यास मान्यता. नगरविकास विभाग.